तुमच्या जवळच्या व्यक्तींना किंवा तुम्हाला स्वतःला हार्ट अटॅक येण्यापूर्वी काही महत्त्वाची संकेत मिळत असतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. ही छोटीशी चूक जीवावरती बेतू शकते. महिनाभर आधीच शरीर काही इशारे देत असते. तुम्ही हे संकेत ओळखले तर तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांच्या जीवाला धोका टाळता येईल. जेव्हा हृदयाला पुरेसे रक्त आणि ऑक्सिजन मिळत नाही, तेव्हा हृदयाच्या स्नायूंवरती प्रचंड ताण येतो आणि हृदय ठप्प होऊ शकतं. यालाच आपण सोप्या भाषेमध्ये हार्ट अटॅक असे म्हणतो. मित्रांनो, हार्ट अटॅक हा सर्वात जलद मृत्यू आणणारा आजार आहे. तो इतका भयंकर असतो की काही सेकंदातच माणसाचा जीव जाऊ शकतो. एखादी व्यक्ती अगदी व्यवस्थित चालत बोलत असते आणि अचानक हृदयात वेदना सुरू होतात. काही क्षणातच ती व्यक्ती कोसळते, मृत्यू ओढवतो. मित्रांनो, हार्ट अटॅक येण्यापूर्वी शरीर अनेक वेळा काही संकेत देत असते, पण बऱ्याच लोकांना ही लक्षणे हृदयाशी संबंधित आहे हे मुळीच माहीतच नसते. त्यामुळे योग्य वेळी उपाययोजना केली जात नाही आणि एके दिवशी अचानक जीवावर बेतते. मात्र नवीन संशोधनानुसार हार्ट अटॅक येण्याच्या एक महिना आधीपासून काही विशिष्ट लक्षणे दिसू लागतात. जर ही लक्षणे वेळीच ओळखता आली आणि योग्य ती काळजी घेतली तर हार्ट अटॅक टाळता येऊ शकतो आणि एखाद्याचा जीव वाचवू शकतो. म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळू शकेल. मित्रांनो, हार्ट अटॅकच्या पहिल्या लक्षणापैकी एक लक्षण म्हणजे कोणतेही शारीरिक श्रम न करता अचानक घाम फुटणे. हा घाम विशेषतः कोणतेही कारण नसताना येत असतो, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करणे धोकादायक ठरू शकते. अनेकदा हृदयविकाराचा झटका येण्याच्या काही दिवस आधीच शरीर मोठ्या प्रमाणात घाम सोडू लागते. यामागील प्रमुख कारण म्हणजे हृदयाच्या धमन्यांमध्ये अडथळा निर्माण होणे. हृदयाला रक्तपुरवठा सुरळीत करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते आणि त्याचा ताण शरीरावरती वाढतो. परिणामी शरीराचे तापमान वाढते आणि घाम अधिक प्रमाणात येऊ लागतो. वैज्ञानिक संशोधनाने देखील या लक्षणाची पुष्टी केलेली आहे. Sweating in myocardial infarction STEMI या अभ्यासात असे आढळले आहे की घाम येणे ही एक गंभीर हृदयविकाराच्या झटक्याचे एक विशेष लक्षण आहे. या अभ्यासात असेही निदर्शनास आले की घाम येणे आणि अंगदुखी एकत्र असल्यास सेमीचा धोका अधिक असतो. त्यामुळे घाम येण्याकडे दुर्लक्ष न करता ते हृदयविकाराच्या लक्षणामध्ये गणले पाहिजे. हा घाम सहसा विशिष्ट परिस्थितीत जसे की थंड हवामान किंवा विश्रांतीच्या स्थितीतही जाणवत असतो. अनेकांना असेही वाटते की घाम हा फक्त गरम हवामानात किंवा दमल्यामुळे येत असेल, पण जर तुम्हाला वारंवार अचानक आणि अनपेक्षितपणे घाम फुटत असेल तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे.
विशेषतः जर घामासोबत इतर लक्षणे जसे की छातीत जडपणा, अस्वस्थता, हातांना मुंग्या येणे किंवा चक्कर येणे अशा अनेक जाणीव होत असेल तर हे हृदयविकाराचा इशारा असू शकतो. मित्रांनो, दुसरं लक्षण म्हणजे रक्तप्रवाह कमी होणे किंवा ब्लड सर्क्युलेशनमध्ये कमतरता. यामुळे सतत चक्कर येणे, अशक्तपणा जाणवणे आणि जीव घाबरणे यासारखी लक्षणे दिसतात. धमनीत अडथळा आल्याने शरीराच्या विविध भागांना ऑक्सिजन कमी प्रमाणात पोहोचतो, त्यामुळे अशक्तपणा जाणवतो. जर तुम्हाला ही समस्या वारंवार जाणवत असेल तर त्याकडे दुर्लक्ष न करता त्वरित डॉक्टरांकडे जावे. वैज्ञानिक संशोधनानुसार रक्तप्रवाहातील अडथळ्यांमुळे मेंदूला आवश्यक तेवढा ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे चक्कर येणे आणि अशक्तपणा जाणवू शकतो. मित्रांनो, सर्क्युलेशन या जर्नलमध्ये प्रकाशित एका अभ्यासात असेही आढळले आहे की रक्तप्रवाहातील अडथळ्यामुळे मेंदूतील रक्तपुरवठा कमी होतो, त्यामुळे चक्कर येणे आणि अशक्तपणा जाणवू शकतो. त्यामुळे या लक्षणाकडे दुर्लक्ष न करता त्वरित वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. याशिवाय रक्तप्रवाहातील अडथळ्यामुळे हृदयाला अधिक मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे हृदयाचे स्नायू कमजोर होऊ शकतात. Journal of American College of Cardiology यामध्ये एका प्रकाशित अभ्यासानुसार रक्तप्रवाहातील अडथळ्यामुळे हृदयाच्या स्नायूंवरती ताण येतो, त्यामुळे हृदयाचे कार्यक्षमता कमी होऊ शकते. त्यामुळे रक्तप्रवाहातील अडथळ्यांचे लवकर निदान आणि उपचार हे अत्यंत महत्त्वाचे असतात. तिसरे आणि महत्त्वाचे लक्षण म्हणजे छातीत वेदना किंवा अस्वस्थता. मित्रांनो, हार्ट अटॅकचे सर्वात सामान्य लक्षण म्हणजे छातीत दुखणे किंवा अस्वस्थ वाटणे. ही वेदना विविध स्वरूपाची असू शकते, जसे की छातीत दाबल्यासारखे वाटणे किंवा छातीत जळजळ होणारी भावना जाणवणे, छातीच्या मध्यभागी किंवा डाव्या बाजूला तीव्र वेदना होणे. हलक्या वेदनापासून तर जळजळीपर्यंत कोणत्याही स्वरूपात अशा वेदना या असू शकतात. मित्रांनो, चौथं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे श्वास घ्यायला त्रास होणे. श्वास घेण्यास अडथळा किंवा धाप लागणे ही हार्ट अटॅकची आणखी एक महत्त्वाची निशाणी असते. हा त्रास कधी कधी कोणत्याही वेदनेशिवाय होतो. श्वास कमी पडतो आणि दम लागत असल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. याशिवाय शरीराच्या इतर भागांमध्ये वेदना किंवा अस्वस्थता जाणवते. ह्या वेदना फक्त छातीतच न राहता खांदा, पाठ, मान, जबडा, पोटात देखील जाणवू शकते. विशेषतः डाव्या हाताला मुंग्या येणे किंवा बधीर होणे हे हार्ट अटॅकचे संकेत असू शकतात. पाचवे लक्षण म्हणजे पाय आणि हाताला सूज येणे. हृदय रक्तभिसरण योग्य प्रकारे करू शकत नसल्यामुळे शरीराच्या काही भागांमध्ये द्रव साचतो, परिणामी सूज दिसून येते. जर कोणतेही स्पष्ट कारण नसताना हा त्रास होत असेल तर तो हार्ट अटॅकचे गंभीर संकेत असू शकतो. वैज्ञानिक संशोधनानुसार हार्ट अटॅकच्या कार्यक्षमतेत घट झाल्यास विशेषतः हृदयविकाराच्या झटक्याच्या आधी किंवा नंतर शरीरावर त्याचा परिणाम होतो.
रक्तवाहिन्यांमध्ये वाढलेला दाब आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे ऊतींमध्ये अतिरिक्त द्रव साठतो, त्यामुळे हा त्रास निर्माण होतो. विशेषतः ही समस्या पाय आणि हातासोबत टाचामध्येही दिसू शकते. सर्क्युलेशन जर्नलमध्ये प्रसिद्ध अभ्यासात असेही नमूद करण्यात आले आहे की रक्तभिसरण योग्य प्रकारे न झाल्यास शरीराच्या विविध भागांमध्ये द्रव साचतो, त्यामुळे शरीरावर सूज दिसते आणि हृदयाच्या कार्यक्षमतेत बाधा निर्माण होतो. मित्रांनो, याशिवाय युरोपियन हार्ट जर्नल आणि Journal of the American College of Cardiology यामध्ये या विषयावर संशोधन झालेले असून या दोन्ही अभ्यासांनी हृदयाच्या क्षमतेतील घट आणि सुजेतील संबंध अधोरेखित केले आहे. म्हणून अशा लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. लवकर निदान झाल्यास हृदयविकारावर प्रभावी उपचार शक्य होतात आणि हार्ट अटॅक टाळता येऊ शकतो. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या आरोग्यविषयक अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची सूचना वेळेवर मिळेल. आरोग्य महत्त्वाचे आहे हे संदेश आपल्या मित्रांपर्यंत, प्रियजनांपर्यंत जरूर पोहोचवा. मित्रांनो, इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात.
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे.
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक, खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात.
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे.
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक, खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.